नमस्कार, सुप्रभात. रोज एक व्हिडीओ काव्य संकल्प सत्रामध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज दिनांक 29 मे 2024, व्हिडीओ काव्य संकल्प उपक्रमाचा भाग क्रमांक 150. आजच्या व्हिडीओ काव्य संकल्प सत्रामध्ये मी तुम्हा सर्वांसाठी संजय विटेकर यांची एक गझल घेऊन आले आहे. चला तर मग गझल पाहूया. गझलेचा मतला असा आहे: मला कोण नडले विचारू नका, मला कोण नडले विचारू नका, पुढे काय घडले विचारू नका. तिच्या फक्त एका नकारामुळे किती प्रश्न अडले विचारू नका. गझल एकटे पण व्यथा आणि मी, किती प्रेम जडले विचारू नका. सुखे हासलेली दिसू लागता, सुखे हासलेली दिसू लागता, किती दुःख रडले विचारू नका. मला वाकडी वाट करण्यासही, मला वाकडी वाट करण्यासही, किती कष्ट पडले विचारू नका. व्यथा वेदना दुःख हे टाळणी, व्यथा वेदना दुःख हे टाळणी, कुणी ओरखडले विचारू नका. मला कोण नडले विचारू नका, पुढे काय घडले विचारू नका. खूप छान संजय सरांची ही गझल तुम्हाला कशी वाटली? व्हिडिओ पाहून नक्की अभिप्राय द्या. उद्या पुन्हा भेटूच एका नवीन भागासोबत. तोपर्यंत आता रजा घेते. धन्यवाद.